वाढदिवस असल्या निमित्तानं आमच्या ऐरोलीचे मनसेचे अध्यक्ष निलेश बाणखेले साहेब यांच्या वतीनं आज ज्येष्ठ नागरिक व दहावी बारावी विद्यार्थ्यांचा सत्कार व ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल निलेश बाणखेले मनसे यांचा सर्व ज्येष्ठ नागरिकाच्या वतीनं मी आभार मानतो.
हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा महिलांतर्फे आमच्या. निलेश बाणखेले साहेब यांनी हे करून आणलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान किंवा त्यांना छत्री वाटप, दहावी बारावीच्या मुलांचा सत्कार करणे असे अनेक उपक्रम त्यांनी ह्या ब- माध्यमातून ला राबवले आहेत. आणि खरं म्हणजे तर निलेश बाणखेले हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत इथे. आणि त्याच्या माध्यमात आमच्या काही जे प्रश्न असतील किंवा काय असतील, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न असतील तर ते सोडवतात किंवा त्यांना समजून घेतात. आणि हे आज खरंच एक चांगली गोष्ट आहे की सन्माननीय राजसाहेबांचा वाढदिवस आहे आणि ह्या गोष्टी आम्हाला इथे बघायला पण मिळाल्या आहेत आणि आम्ही हे दरवर्षी बघतोच आहे, पण आज ह्या वेळेला बऱ्याच संख्येने इथे साजरं झालेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद निलेश निलेश बाणखेले साहेबांना पण आणि राजसाहेबांना पण शुभेच्छा खूप खूप.
गेलं महाराष्ट्रभर आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. ऐरोलीमध्ये दोन दिवसापूर्वी आरोग्य शिबिर साजरं केलं आणि आज राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस असल्यामुळं या ठिकाणी शेकडो लोकांना अल्पोपचार आणि छत्र्या वाटण्यात आलेला आहे. हा प्र हा प्रकार दरवर्षी सातत्यानं होतो, यावर्षीसुद्धा झालेला आहे. त्याच्याबद्दल मनसे सेनेचं धन्यवाद.
राजसाहेबांचा वाढदिवस म्हणजेच उत्साहाचा वाढदिवस आणि सगळ्यांचा हे सगळं आमचे सर्व सर्व इथे ऐरोलीचे निलेश भाई बाणखेले <clears throat> उपशहर अध्यक्ष यांच्यामार्फत आम्ही हे सगळं दरवर्षी करतो. तसंच आमच्या ऐरोली नगरातून आणि नवी मुंबईकडून राजसाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप आणि अनेक अनेक शुभेच्छा.
वाढदिवस असल्यामुळं ऐरोली विधानसभेत आणि ऐरोलीमध्ये वाढदिवस त्यांचा चांगल्या पद्धतीत साजरा करण्यात आला. तसंच गोरगरीब आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या, वह्या वाटप, तसंच दहावी बारावीच्या जे मुलं चांगले उत्तीर्ण आणि चांगल्या मार्काने पास झाले त्यांचा सत्कार करण्यात आला होता. दर सालाप्रमाणे मनसेकडून हा कार्यक्रम राबवण्यात येतो आणि तमाम आमच्या ऐरोलीचे मनसेचे, डिग्याचे, घनसोली, कोपरखैरणे, राबाडा असे सगळे पदाधिकारी येऊन हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीमध्ये ऐरोलीत सा कार्यक्रम होत असतो. महत्त्वाचं म्हणजे काय, समाजाला एक चांगली दिशा राजसाहेबांनी आम्हाला दरवेळेला सांगितले की चांगलं राजकारण करा, लोकांची चांगली सेवा करा, त्या पद्धतीमध्ये आम्ही हे काम करत असतो. दहावी बारावीची मुलं जी आज यावर्षी तर अशी मुलं की चांगल्या टक्क्यांनी पास झालेत, म्हणजे अपेक्षा नव्हती अशा पुढं जाऊन सगळ्या मुलांनी चांगले मार्क काढले. एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव एकदम इझिली मार्क काढले त्यांनी. मनापासून त्या विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या आईवडिलांचे बी त्या दोघांना बी शुभेच्छा आहेत, कारण मुलांना आपल्या घरामध्ये चांगली संस्कृती, चांगलं अभ्यासाला एक चांगले कॉलेज, शाळा जे बी काय असतील ते त्या पद्धतीमध्ये असतील आणि आईवडिलांचं मुलांवर लक्ष असेल तर नक्कीच मुलं चांगल्या पद्धतीमध्ये अभ्यास करतात आणि चांगले मार्क पाडतात. नक्कीच ना, ज्येष्ठ नागरिक हे ऐरोली नगरातले ही कॉमन लोक आहेत, ती साध्या पद्धतीमध्ये काही रिटायर झालेत, पण रिटायर झाले म्हणजे असं नाही, चांगल्या चांगल्या मुद्द्यावर आहेत, पी डब्ल्यूचे आहेत, कोण पी एस आहे, कोणी चांगले चांगले अधिकारी राहिलेत, कोणी शिक्षक आहेत आणि काही नोकरीवाली मंडळी आता रिटायर झालं त्यांना एक चांगला आनंद आणि चांगलं या तुम्ही बघत असाल राजीव गांधी गार्डन, आनंद दिघे मैदान आपल्या मनसेच्या कार्यालयाच्या मागच आहे. त्याच्यामुळे ह्या लोकांना दिवसभर टाइमपास होतो, कधी घरी कंटाळा आला तर सकाळी संध्याकाळी इथं असतात आणि एकदम हसत खेळत आनंदातली ही मंडळी आहे. आणि मला आम्हाला आनंद आहे की ती लोकं सन्माननीय राजसाहेबांचा मान सन्मान करतात आणि त्याच्यासाठी काल ही सगळी मंडळी येऊन आपल्या छत्र्यांचं वाटप घेऊन त्यांनी पावसाळ्यामध्ये आपली सुरक्षा केलेली आहे.